श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, एकोणतीस मार्च रोजी शनिवारच्या दिवशी शनी अमावस्या आलेली आहे. ही अमावस्या शनिदेवांना समर्पित असते. ज्यावेळी शनी अमावस्या आणि सोमवती अमावस्या येते तर ह्या अमावस्या अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाच्या मानल्या जातात. हे दिवस जे आहे ते अत्यंत शुभ मानले जातात आणि त्याचबरोबर अमावस्या ही तिथी जी आहे ती पितरांची सुद्धा तिथी आहे आणि आपल्या पितरांच्या आपल्या घरावरती आशीर्वाद राहावे, आपल्या घराण्याला पितृदोष लागू नये किंवा आपल्याला पितृदोष लागू नये यासाठी आपण या दिवशी काही उपाय, काही तोडगे जे आहेत ते केले पाहिजेत. आता आपण बघत असाल की बऱ्याच घरांमध्ये पितृदोष लागलेले असतात. जवळजवळ नव्वद टक्के घरांमध्ये पितृदोषामुळे खूप सारे परिणाम, वाईट परिणाम होत असतात. आपले पित्र आपल्यावरती जर प्रसन्न नसतील तर नेहमीच घरामध्ये कलह, वादविवाद या गोष्टी होत असतात, भांडणं होत असतात, घरामध्ये पैसा कमी पडत असतो, विवाह जमण्यास व्यत्यय येत असतात. त्याचबरोबर विवाह जमलाच तर मग संतती प्राप्तीसाठी प्रॉब्लेम्स येत असतात, नोकरीसाठी, व्यवसायासाठी आपण कोणतंही काम करायला गेलो तर त्या कामामध्ये अडथळे निर्माण होत असतात. जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल तर हा उपाय तुम्ही शनी अमावस्येला आवर्जून करायचा आहे. ही शनी अमावस्या जी आहे ती आपल्यासाठी एक संधी आहे आणि या दिवशी तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच याचे चांगले परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. तुमचा पितृदोष जो आहे तो लवकरात लवकर निघून जाईल, लवकरात लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट गोष्टी घडत आहे तर त्यांचं रूपांतर चांगल्या गोष्टींमध्ये मिळे होईल. म्हणजेच काय, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल, तुमचं नोकरी किंवा व्यवसायाविषयी तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते प्रॉब्लेम सुटतील, तुमचे विवाह जमत नसतील, घरामध्ये सतत कलह, वादविवाद होत असतील तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत यांचं एक सोल्युशन असतं, ते म्हणजे पितरांना खुश करणं. आणि या दिवशी आपल्याला नेमकं तेच करायचं आहे. शनी देवता जे आहेत त्यांच्या त्यांना हा दिवस समर्पित असतो, त्याचबरोबर पितरांनासुद्धा हा दिवस समर्पित असतो आणि शनी अमावस्या असल्यामुळे या दिवशी शनिदेवतांची सुद्धा पूजा करायचीच आहे. पण त्याचबरोबर अमावस्या जी तिथी आहे ती पितरांना समर्पित असते आणि म्हणून पितरांसाठी एक नैवेद्य तुम्ही या दिवशी आवर्जून ठेवायचा आहे. एक वस्तू आहे की जी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर ठेवायची आहे, तर ती वस्तू कोणती आहे, काय करायचं आहे तर ते जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात प्रथम तर शनी अमावस्या आहे, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. त्याचबरोबर अशा अशा दिवशी तुम्ही हळदसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. काळे तीळ जे आहेत ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता, कारण पै पितरांसाठी काळे तीळ जे आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जातात. तर या दिवशी तुम्ही आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळसुद्धा मिक्स करा. त्याच्यानंतर बघा, दिवसभरामध्ये अमावस्येच्या दिवशी काय काय करायचं असतं तर आपलं घर जे आहे ते संपूर्ण सग सर्व बाजूंनी तुम्हाला घराची जी जाळी जळमटं वगैरे आहेत तर त्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहेत. जाळी जळमटं काढायची आहे, देवतांची व्यवस्थित अशी पूजा करायची आहे. दही किंवा मग दही हळद वगैरे लावून आपल्याला हे देव जे आहे ते स्वच्छ करायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्या घराला मुख्यद्वारावरती हळदीचं लेपन वगैरे आपण या गोष्टी करणारच आहोत. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला दुपारी बाराच्या आतमध्ये करायचा आहे, म्हणजे साधारणतः बाराच्या दरम्यान केला तर चालेल. तर काय करायचं आहे, आपण घरामध्ये खीर बनवायची आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे पितरांना प्रिय असते ती म्हणजे तांदळाची खीर आणि अशी तांदळाची खीर या दिवशी आपल्याला बनवायची आहे. लक्षात घ्या, तुम्हाला तांदळाचीच खीर बनवायची आहे, दुसरी कोणतीही खीर या ठिकाणी तुम्ही बनवू नका, कारण तांदळाची खीर जी आहे ती पितरांसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपण पितृपक्षामध्ये आवर्जून पितरांसाठी तांदळाची खीर बनवतो, त्याच पद्धतीची खीर आपल्याला बनवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक छोटीशी चपाती बनवायची आहे आणि ही चपाती जी आहे तर ही चपाती घ्यायची आणि तिच्यावरती थोडंसं तूप लावायचं, थोडीशी खीर जी आहे तर ती आपल्याला त्याच्यावरती ठेवायची आहे किंवा मग तुम्ही अगदी मिक्स असा काला जो करतो आपण तर त्या पद्धतीने सुद्धा हे करू शकता. आणि हे जे आहे हे जे मिश्रण आहे तर ते एका वाटीमध्ये घ्या आणि संपूर्ण घरभर जे आहे ते फिरवायचं आहे आणि तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला जिथे कुठे तुम्हाला कावळा दिसेल किंवा कोणताही प्राणी पक्षी दिसेल किंवा येत असतील प्राणी पक्षी तर त्या ठिकाणी तुम्हाला हे जे खीर आहे तर ती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. खीर आणि चपाती ही कावळ्यासाठी आवर्जून या दिवशी नैवेद्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे आणि हा नैवेद्य जो आहे तो कावळ्याला दाखवायचा आहे. कावळा जर नाही भेटला तर हरकत नाही, दुसरे कुठलेही पक्षी येऊन खाल्लं तरीसुद्धा हरकत नाही, पण कावळा जो आहे तर तो एक पितरांची म्हणजे असं म्हटलं जातं की कावळा जो आहे त्याला आत्मा समजतो, आत्मा दिसतो किंवा कावळे जे आहे ते पितरांचं स्वरूप असतात. म्हणजे त्या त्या कावळ्याच्या स्वरूपामध्ये आपल्या घरातले जे पित्र आहेत, आपले जे पूर्वज आहेत तर ते येऊन हा नैवेद्य जो आहे तो स्वीकारत असतात. तर या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या आपले जे पूर्वज आहेत तर त्यांना हा नैवेद्य दाखवायचा आहे, जेणेकरून त्यांचा आत्मा जो आहे तो तृप्त होतो. या दिवशी आवर्जून तुम्ही आणखी एक गोष्ट करू शकता. आपले जे पूर्वज आहेत ते आपल्या मुख्यद्वारावरती दररोज आपल्या मुख्यद्वारावरती येत असतात. पितृ असं म्हटलं जातं की पितृलोकामध्ये खूप पाण्याची कमतरता असते आणि त्याच्याचमुळे पितृ जे आहेत ते अमावास्येच्या तिथीला तर आवर्जून आपल्या मुख्यद्वारावरती बाहेरच्या बाजूला असतात. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, आंघोळ केल्यानंतर पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे उंबरठ्यावरती तुम्हाला पाणी शिंपडायचं आहे. एक तांब्याभर, अगदी छोटी जागा असेल तर एक तांब्याभर पाणी जे आहे ते तुम्ही ओतून द्या तिथे. जे ते पाणी जे आहे ते पिऊन आपले पित्र जे आहेत तर ते तृप्त होत असतात. त्याच्यामुळे आवर्जून ही गोष्ट सकाळी उठल्यानंतर प्रत्येकाने करा. बघा, जर तुमच्या घरामध्ये खूप ग्रहक्लेश होत असतील किंवा मग काही भांडणं कलह वगैरे होत असतील आणि तुम्हाला जर पितृदोषाचा धोकासुद्धा सांगितलेला असेल किंवा पितृदोष आहे तुमच्या घरामध्ये असं जर सांगितलेलं असेल तर अशा वेळी काय करायचं आहे, आपल्या मुख्यद्वारावरती रोज हे ही एकच गोष्ट करायची आहे. रोज महिलांनी ही एक सवय लावून घ्या की आपली आंघोळ झाल्यानंतर आपल्या मुख्यद्वारावरती आपण एक तांब्याभर पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे. हे पाणी जे आहे ते तुम्ही रात्रभर भरून ठेवू शकता आणि मग शिंपडलं तरीसुद्धा चालेल.
तेच पाणी शिंपडलं तरीसुद्धा चालेल किंवा मग ताजं पाणी घेऊन शिंपडलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. पितरांसाठी कुठला बघा आता तुम्ही खीर चपाती तर ठेवणारच आहात. जर तुम्हाला खीर चपाती करणं शक्य नसेल तर थोडासा भात बनवायचा आहे. या भातामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, असा बिना मिठाचा भात बनवायचा आहे वाटीभर आणि त्याच्यामध्ये थोडंसं दही घालायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि असा नैवेद्य जो आहे तो सुद्धा तुम्ही कावळ्याला घराबाहेर ठेवू शकता. दुपारी बाराच्या दरम्यान आपलं जेवण होण्याच्या आतमध्ये आपल्याला हा नैवेद्य जो आहे तो कावळ्याला दाखवायचा आहे. आणि हा नैवेद्य खाऊन जेव्हा कावळा तृप्त होतो तेव्हा असं समजून जायचं की आपले पितृ जे आहेत ते तृप्त होत असतात. तर मग अशा पद्धतीने तुम्ही हे छोटे मोठे उपाय जे आहेत ते करू शकता. आपल्या चॅनलवरती शनी अमावस्येला कोणते उपाय करावे, त्याचबरोबर नवनवीन असे वेगवेगळे व्हिडिओज मी बनवून ठेवलेले आहे. तुम्हाला जर ते व्हिडिओज बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब तर कराच करा, पण त्यासोबत तुम्ही व्हिडिओजमध्ये जाऊन सर्व व्हिडिओ जे आहेत ते सुद्धा बघू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.